हा जो टोल आहे हा नियमात नसून अशी घोषणा नितीन गडकरी साहेबांनी संसदेत केली होती. त्या नियमानुसार हा टोल टोल बंद झाला पाहिजे.
नाही, चालू संपणार नाही साहेब. आम्हाला जेल वसूल जेलमध्ये टाकले तरी आमचं आम्ही जेलमध्ये आंदोलन करू.
आणि तालुक्यातील जनतेला व शहरातील जनतेला आधार कार्डद्वारे फ्री सोडण्यात यावे.
का टोल बंद करा?
म्हणून हा टोल बंद व्हावा यासाठी हे आंदोलन करतो आम्ही.
जेलमध्ये घोषणा
ही आमची मागणी मान्य नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हा टोल नक्की सोडण्यात येईल. माझा शशांक अशोकराव महादानी, शहर अध्यक्ष, कन्नड.
ऍक्च्युली हा टोल 60 किलोमीटर म्हटल्यावर तेलवाडीच्या पुढे पाहिजे होता, पण या शासनानं म्हणल्यापेक्षा काही लोक मिळालेले असतात त्यांनी, कारण की नितीन गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे, सरळ सरळ सांगितलेलं आहे की हे डिपार्टमेंट ऐकत नाही की हा टोल कसा करायला पाहिजे म्हणून. हा 60 किलोमीटर मध्ये नसून हा 43 किलोमीटर आहे. इथले शेतकरी आत्ताच सांगितलं लोकांनी, इथं अँब्युलन्स नाही, इथं शौचालय नाही, इथे लोकांना इकडे एका लोकांचं शेत इकडे आहे तर त्याला चार वेळेस चक्रा मारावं लागतात. हे चार वेळेस हे लोक त्या गाडीचे पैसे वसूल करतात. त्यामुळे हा टोल हा बंदच झाला पाहिजे. नाही तर तालुक्यातल्या पूर्ण कन्नड तालुक्याला, 20 किलोमीटर नाही म्हणत मी, पूर्ण कन्नड तालुक्याला हा टोल माफ झालाच पाहिजे. साधं आधार कार्ड जर त्यांनी दाखवलं तर आधार कार्डवर त्याला ती पास दिल्या गेली पाहिजे, त्याच्याकडून कुठलाही शुल्क वसूल नाही झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. यांनी जर नाही ऐकलं, हे आता म्हटले आम्हाला निवेदन द्या, तर निवेदन दिलेलं आहे 15 दिवसापूर्वी आणि ते म्हणतात आम्ही वरिष्ठांना कळवू. आता हे किती दिवसात कळवतात आणि काय ऍक्शन घेतात, हे पत्रव्यवहार कधी करणार आहे हे अजून यांनी आम्हाला सांगितलं नाही. यांनी जर आम्हाला व्यवस्थित सांगितलं, आमचं समाधान केलं आणि सर्व नियमानुसार डिजिटल बोर्ड लावलेत, बाकीच्या काही व्यवस्था केल्या, तर ह्या टोल हा चालू देऊ. ते पण कन्नड तालुका.
चर्चा झाली, त्यात काय तोडगा निघाला?
आमची जी मागणी आहे, अवैध टोल हा बंद झाला पाहिजे. हा टोल नियमात येत नाही, हा 60 किलोमीटर आत येत नाही. 60 किलोमीटर तेलवाडी येतो, तेलवाडी पशी हा 43 किलोमीटर वर आहे. नितीन गडकरी साहेबाच्या घोषणेनुसार हा टोल बंद व्हायला पण इतके दिवस पण केलेलं नाही येणार कायदे वगैरे काय ते धाबेवर वगैरे ठेवून. आता जी चर्चा झाली आमची, सगळे मीडियावाले, सगळे अधिकारी, पोलीस प्रशासन आहे, सगळे त्यांचे कर्मचारी, त्यांचं म्हणणं आहे का बुवा असा कोणता नियम असतो, म्हणजे नियमात हा टोल हा बंद करता येणार नाही. मग मी म्हणजे याचा अर्थ नितीन गडकरी साहेब लोकसभेमध्ये खोटं बोलले, त्यांच्या नाही, ते अधुरं बोलले. आता अधुरं जर बोलले मग काय त्यांचं काम आहे पूर्ण बोलणं, पूर्ण चर्चा करणं. जनतेला लोकसभा आहे, तिथे कायदे तयार केले जाते ना, तिथे देशाचं पूर्ण काम केलं जातं, तिथून टॅक्स वसूल केलं जातं, गॅसचे भाव वाढले जाते, पेट्रोलचे भाव वाढले जाते, सगळे वाढले जाते. मग तिथून निर्णय त्यांना चुकीची गोष्ट केली का? त्यांच्या गोष्टीनुसार हा टोल नियमात नाहीये, हा टोल 60 किलोमीटर आत नाही, हा बंद करा ही आमची मागणी होती. आता ती चर्चा काही करू राहिली ते कायदे धाब्यावर. आता कायद्याचा जर विचार केला तर इकडे तसं काय डिजिटल बोर्ड नाही, वसुली किती होत्या, काय होत्या, शौचालय नाही, अँब्युलन्स नाही. मग आता या टोलचं काम हे कायद्याच्या चौकटीमध्ये का कायदेशीर आहे का नाही आहे? मग आमचं म्हणणं आहे स्थानिक ठीक आहे टोल बंद करा नाही तर नका करू, पण स्थानिक जे नागरिक आहे ना त्यांना आधार कार्डावर पास द्या, त्यांची लुटमार कुठेतरी बंद झाली पाहिजे.
आणि ती मागणी घेऊन आम्ही आज बसलेलो आहे. बघा, आम्हाला बी कळत आहे, कायदा आहे, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून काम करणं. आम्ही जर आम्हाला कायदा नसता कळाला, लोकतंत्र नसतं कळलं, तर आम्ही रितसर निवेदन नसते दिले, तोडफोड केली असते साहेब मनसे स्टाईलमध्ये. परंतु आपल्याला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आम्ही रितसर निवेदन दिलेले आहे. NHचं ऑफिस, टोल मॅनेजर, पोलीस प्रशासन सगळे निवेदन दिलेले आहे. मग इतके पण आता 20 दिवस झालेले, 20 दिवसामध्ये कारवाई झालेली नाही. आज आम्हाला इकडे पाणी चालू पाण्यामध्ये आज आम्हाला इकडे मनसे सैनिकांना, शेतकरी, तालुक्याच्या नागरिकांना आंदोलन करायला लागू लागली, आंदोलन करायची वेळ आणलेली आहे लोकांना. काय? आणि आता या इकडे एवढा पोलीस बंदोबस्त आहे साहेब, हे कशासाठी? आंदोलनकर्त्याला जेलमध्ये टाकण्यासाठी का? अहो, आम्ही जेलमध्ये गेलो तरी चालेल, पण टोल बंद केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आमच्यासाठी तालुका महत्वाचा आहे. माझं नाव मी अनिल शेळके पाटील, मनसे तालुका अध्यक्ष, कन्नड.